हे पिलुडी धर तुला खायला. पिलुडीची जागा बदलेली, तिला तिकडं ऊन होतं, इकडं सावलीत घेतली. तिला आता गवत खायला टाकलंय. आत्ताच तिला गाईपासून इकडं आणलंय, आता गवत खाते. तर मित्रांनो आज आपल्याला बटाटे काढायचं काम आहे. तर आता मी जाणार आहे कामावर. आत्ता वाजले सव्वा दहा. मग मजूर आहेत ना अकरा वाजेपर्यंत येतात ना, तर तोपर्यंत मी सगळी तयारी करून ठेवतो. आपला नांगर वगैरे तिकडं नेऊन ठेवतो बटाट्या शेतात. बा बायाच्या अगोदर दोन चार सऱ्या काढून घेतो. आई बाहेरचं बटन बंद कर यार, गंगेला खायला नाही ठेवलं. बाकी तर हे जनावर आहेत ना गावरान, तर ते आज घरीच राहणार आहेत. तर त्याच्यात तिकडं त्यांना गवत खायला टाकले. अरे इकडं काय, चल आई गंगाला खायला टाकावं लागून ग. चल.
बस का?
तर असे चालू आहेत आपले बटाटे काढायचे. पप्पांनी नांगर धरलाय आणि मी बैल धरतोय. तर असे आपले बटाटे काढायचे चालू आहेत. बटाटे आपलं शेवटचं शेत नाही बोरीच्या झाडावालं, तर तिथं बटाटे काढायचे चालू आहेत ते वाले. तर असे बटाटे निघतात मीडियम साईजचे, काही मोठाले आहेत, हे बघा, काही मीडियम आहेत, काही मोठाले आहेत, काही छोटाले आहेत, काही लयच बारीक आहेत. हे असले लयच बारीक आहेत काही, पण असा माल निघतोय म्हणजे चांगले निघतात बटाटे तरी. मग भैयानी मेहनत बी तशी केली, मी तर फक्त अवथानाचीच मेहनत केली या बटाट्याला, बाकी भिजवायचं फवारायचं भैयानी मेहनत केलेली. <coughs> म्हणजे बटाटे लय दाटवाट निघतात हा. फक्त मोठ्या आकाराचे बटाटे ना, मोठ्या साईजच्या बटाट्याची संख्या कमी आहे, नाही तर बाकी बटाट्याची संख्या भरपूर आहे अशी. म्हणजे दाटवाट चांगले मस्त लागलेत बटाटे असे. तिकडं गोळा करायचे चालू आहेत बटाटे. आपण ना लाईन आड लाईन काढतो, म्हणजे ही लाईन काढायची चालू आहे ना, तर त्याच्या बाजूची लाईन आहे ना सरजाच्या बाजूची, तर ती काढली नाही, त्याच्यात तीन नंबरची लाईन काढली, परत चार नंबरची सोडली, पाच नंबरची लाईन काढली. कारण काय होतं, ही चिटकून परत येताना त्याच्या साईडची लाईन घ्यायची म्हणलं ना लगेच, तर मग बैलांच्या पायाने बटाटे तुडवतेत. जे बटाटे इकडे बाजूला पडलेत ना ते बैलाच्या पायाने तुडवतात, त्याच्यामुळे आपण ला-, लाईन लाईन काढतो. तिकडं बटाटे गोळा करायचे चालू आहेत.
मग ती कॅरेट भरली ना, मग थोड्या वेळाने मी ते बटाटे नेऊन तिकडं त्या लिंबा झाडं सावलीला टाकणार थोड्या वेळाने. आणि आई इकडं राळे काढते. आपले बटाटे आहेत ना, तर त्याच्यामध्ये हे असलं पीक आलं, हे राळ्याचं, ह्याला म्हणतात राळे. हे बघा कसे मी तुम्हाला दाखवतो. हे ब आपली भगर असते ना उपवासाला खायची, तर त्या भगर टाईप हे राळे आहेत. भगरपेक्षा लहान आहेत, भगर ह्याच्यापेक्षा मोठी असते, पण हे राळे आहेत. परत हे राळे आहेत ना, ह्याच्यावर एक कव्हर असते, हे मिक्सरमधून काढलं ना किंवा उकळामधून, तर ह्याच्यावरचं कव्हर निघतं आणि ह्याच्यात एकदम बारीक धान्य निघतं, तर त्याला म्हणतात राळे. खायला लय छान असतात राळे, म्हणजे त्यांना अशी काही लय भारी चव नसते, पण साखर टाकून छान लागतात. दूध साखर शिजवून आपल्या भाताने शिजवायचे. आपला साळीचा भात कसा शिजवतो आपण, तर तसे शिजवायचे. त्या भाता टाईपच आहे हे. हे आता दिसते ह्याला एक वरती कवर आहे, ते कवर काढल्यानंतर मधलं जे दान दान आहेत ना, तर ते बिया लय बारीक निघतात, मग ते होतात राळे. आणि तेच राळे काढते आई. म्हणजे पूर्ण झाड नाही, हे ज्या वांब्यात ना वरच्या, तर त्या वांब्या काढायच्या. अगोदर हे राळे ना आपण खरीप सीझनमध्ये सोयाबीन होती ना, तर सोयाबीनमध्ये राळे पेरले होते, तर त्याच राळ्याचं काय थोडंफार बी पडलं होतं ना, तर हेच कुठं कुठं उगून आलेले ते बी. मग त्याला चांगले राळे आलेत ना, तर मग हे असे भेडे भेडे झालेले जे बोंड आहेत ना, तर ते काढून घेते आई. भेडे म्हणजे असे पक्व झालेले बोंड आहेत ना, तर ते आई पक्व झालेले बोंड काढते. असं उपसून घ्यायचं नाही,
हम्म.
हां तोडून.
त्या
अरे हां, आई अशी तोडून घेते बोंड. तरी आपल्या ह्या शेतात खाणे इतके राळे होतील, तिकडं बैलांच्या समोर तिकडं काही तिकडचे काढायचे राहिलेत आणखीन. आणि गोणी चतकोर भरली आता, अर्धी गोणी जरी भरली नाही तरी आपल्याला खाण्या वर्षभर खाण्यापुरते होतील राळे. आपल्याकडं खरीप सीझनचे पण अगोदरचे आहेत राळे आणि हे पण होते. कुठं कुठं रा राजगिरा बी आलाय का नाही तिकडे दोन चार जागेवर काळ ते काय.
काळा आहे तो काळा.
तर चला आता पप्पा आणि मी आवथान घेतो. आज तर आपले जनावर चरायला नाहीत गेले, गावरान जनावराला घरीच खायला टाकले, आज काय ते चरायला नाही गेले. तर बैलाचा नांगर आहे ना, म्हणजे बळीराम, <clears throat> तर तो इथंच थांबवला, कारण की पप्पा बैलाच्या समोर जे राळे आले होते ना चालू लाईनला, तर तिथले राळे काढतात पप्पा, मग त्याच्यामुळे थोडा वेळ आऊत थांबवलं आहे. आऊत म्हणजे आपला बळीराम. बटाटे तर चांगले निघतात बरं का, मी समाधानी. फक्त बटाट्याची साईज जे आहे ना, साईज लहान आहे, नाही तर बटाटे भरपूर निघले चांगले आहेत. परत ह्याच्यात आऊत आणले आणखीन बटाटे निघणार आहेत. बघा एकदम दाटवाट माल आहे चांगला. पण प्रॉब्लेम हा आहे की बटाट्याला सध्याला भावच नाही, म्हणजे लईच कमी भाव आहे. तरी आत्ता नाही सांगू शकत, पण आता उद्याच्याला बटाटे विकले ना, मग सांगेल की आपल्या बटाट्याला किती भाव लागला. म्हणजे पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा, अठरा किंवा त्याच्या आतमध्ये चौदा, असा काय जो भाव असेल ना, तर तो उद्या सांगेल. आणि उद्या किंवा परवा दिवशी आपले बटाटे जातील. नाही तर माल बघा इथून लाईनीने मस्त पडलेला दिसतोय. ह्याच्या आधीवर एवढा माल तर म्हणजे ह्याच्या आधी पण चांगला माल निघाला. तर झाले वाटते राळे काढायचे. आता आम्ही आहोत आणतो थोड्या वेळाने. चल चिमणे ए, चिमण्या ए, लाईनीत ये चल. असे आपले बटाटे काढायचे चालतात. असं थोडं दाब द्यावा लागतो बळीरामवरती. हा छोटा बळीराम आहे बटाटे काढायचा. मागे असे बटाटे निघते मस्त. माल लईच दाट वाटे हं. मस्त आहे छान. तर बैलाला इकडं तागात घेऊन आलोय खायला, ह्यांना बांधून ठेवतो. ए सरच्या मार नको, चल इकडे चिमणी ये. तुला चिमण्या तुला पलीकडे बांधतो इकडे चल. आंब्याखाली सावली कशी गार आहे मस्त. चिमण्या ए फुर. हट. ऐक इथं बांधतो आता. हे ताग कापायला तर कमी येत नाही आणि निबार झालाय, ह्याला बिया लागल्यात तागाला. मग आता बैल बांधतो. आज बैल बांधले ना सगळा ताग संपून जाईल. हिथला ताग चिमण्या खाईन, पलीकडे ताग आहे तो सरजा खाईन. बैल बांधले. आंब्याची सावली कशी लयच दाट वाटे बाबा, लयच गार सावली आंब्याची, खाली हराळ आणि परत ही माती खाली ओली, आंब्याची सावली लय गार आहे. बैल बांधले तिथं. ही आपली खालची ज्वारी, मीच लय दिवसांनी आलो ज्वारी बघायला, पण मस्त आहे. आता ह्यो कडबा होईल आपल्याला मे मध्ये खायला, ज्यावेळेस आगोटीच टायमाला, म्हणजे ज्यावेळेस कडक उन्हाळा असतो ना, चरायला वगैरे काहीच नसतं ना, मग त्यावेळेस ह्यो कडबा आपल्या कामाला येईल. आणि मोत्या तू इकडं घराची राखण कोण करीन? हा आहे मोत्या, आणि इथं बी येऊन झोपलं नुसतं. तर मी ह्या गायांना दुपारचं पाणी पाजण्यासाठी घरी आलोय. बकेट आणली हरण्यासाठी, आज हरण्या घरीच आहे. ह्यांना बकेटनी पाणी पाजतो, हरण्याला लालीला ह्यांना बकेटनी पाणी पाजतो. त्यांना ड्रम भरून ठेवतो, तो निळा ड्रम, आणि तिकडं वृंदाच्या पलीकडे एक ड्रम आहे, तो एक निळा ड्रम भरून ठेवतो ह्यांना. ह्यांना सकाळी गवत टाकलं होतं खायला. ह्यांनी गवत आहे ना, म्हणजे चांगलं चांगलंच गवत खाल्लं, त्याच्यात काँग्रेस होता ना, तर तो काँग्रेस तसंच राहून दिला खाली. बाकी मग ह्यांना आता भुसकट खायला टाकलेले, पण एवढं खात नाहीत कारण की हे तहान लागले ना त्यांना आता. मग थोड्या वेळा मी ते ड्रम भरतो आता बोर चालू करून, मग ड्रम भरला ना मग सगळं भुसकट खाऊन घेतले, व्यवस्थित खाते सगळे. आज स्टॅलिनला बाहेर बांधले, ती मधीच होती पण ती ह्यांना खाऊन देत नाही, त्याच्यामुळे ती बाहेर बांधली. आणि काबरी जास्त मारते, त्याच्यामुळे काबरी इकडं बांधली आणि तिला कॅरेटमध्ये ठेवले काबरीला खायला. आता बाकी सीता तिकडे एकटी खाते, शुभाश्री इथे एकटी खाते, तिकडे चौघ जण एका ड्रममध्ये खातेत आणि ही इकडं बगीरी इकडं खाते. ह्यांना आता भुसा टाकलाय, संध्याकाळीच एक पाच वाजता खायला ह्यांना नेपेर खायला टाकतो. आता कुट्टी करायला तर लाईट रात्रीची, तर जेव्हा त्याच्यामुळे कुट्टी करता येत नाही आता.
त्याच्यामुळं मग डायरेक्ट नेपियर टाकतो बिना कुट्टीचं ह्यांना, तिकडे फेकून देतो त्या जुन्या गवतावर, मग तिकडं खाते नेपियर. आता ना इथलं सगळं काम झालंय. ह्यांना जास्तीचं खायला टाकले त्या ड्रममध्ये, तर त्याच्यामुळे ह्यांना खायला भुस्सा आहे. ह्या ड्रममध्ये पाणी भरून ठेवलंय, त्या ड्रममध्ये पाणी भरून ठेवलंय. स्टॅलिनला तिकडे हिरवी बकेट तिच्याजवळ भरून ठेवली, तिला कॅरेटमध्ये खायला हिरवी बकेटमध्ये पाणी दिला. बाकी इकडं गंगाला कॅरेटमध्ये खाते, गंगा पाणी पिली नाही त्याच्यामुळे बकेट तिच्या पुढेच ठेवली. तिकडच्या गोठ्यातले तर सगळे पाणी पाजलेत. चला आता पाच वाजेपर्यंत इकडे यायची गरजच नाही, आता गेलो ना डायरेक्ट पाच वाजता तिकडे येणार. तर चला आता मी जातो बटाट्या शेतात. तर सर्जाला घेतलंय. चिमण्या उठ, चिमण्या, हे चिमण्या उठ, चिमणे, ए चिमण्या उठ ना. तर आता परत आऊत धरायचं, जे आऊत आणलं होतं ना तर तिथले बटाटे गोळा करायचे झालेत, तर त्याच्यामुळं परत एकदा आऊत आणून घ्यायचे, म्हणजे राहिलेल्या सऱ्यात ना तर त्या काढायच्यात. हे चिमण्या उठ, चिमण्या, अरे चिमण्या उठ ना, काय बैल रे, चिमण्या उठ चल, चिमण्या. आरामात बसला होता सावलीला. आता ना परत दुपारून बटाटे काढायला चालू केले, ज्या राहिल्या होत्या ना लाईन तर त्या लाईन काढायला चालू होत्या. तर आता काय अर्धे बटाटे तर झाले गोळा करून, अर्धे दुपारून होतील. तिकडे लिंबाखाली ढिगोरा घातलाय, त्या ते मोठं झाड आहे लिंबाचं, तर तिथं बटाट्याचा ढिगोरा घातलाय. मी घरी होतो ना, जनावरांना चारा पाणी करत होतो, तर त्यावेळेस भैयाने सगळे गो बटाटे गोळा करून तिकडे लिंबाखाली टाकलेत. बैलांना आता मधली लाईन काढायची लक्षात येते ना, तर दोन माणसाची गरज नाही लागत. बटाटे छान उघडे पडतात. सगळ्यात मोठा बटाटा ना एवढा आहे बरं का. अगोदर जे बटाटे काढले होते ना आपण हिवाळ्यात, तर ते ह्याच्यापेक्षा मोठाले होते. ह्यावेळेस जरा बारकाले पोचलेत बटाटे, तरी बरे आहेत एवढे मीडियम साईजचे, कारण जास्त मोठे असले पण भाव लागत नाही. असे आहेत हे बटाटा असं आहे. परत इकडं मग हे छोटाले असे असते, हे छोटाले बटाटे, हे नाही, हे छोटाले बटाटे, परत हे छोटाले, हा मोठा बटाटा, हा मीडियम साईजचा बटाटा आहे, हा परत हा पण मीडियम साईजचा बटाटा आहे. आता ह्याच्यात भुस्सा आणि कुट्टी दोन्ही ना मिक्स करून घेतो. खाली भुस्सा आहे, वर कुट्टी आहे. लाली सर खाय घे. हम्म झालं मिसळ असं करून आता मिसळून घेतले. ह्यांच्या पुढचं मिसळतो.
हे कुट्टी कुट्टी निवडून आधी खातेत, मग त्याच्यामुळे जरा हे दोन्ही मिक्स केलं. मी ना परत घरी आलो, जेवण वगैरे केलं, तेवढे बटाटे काढून आता जर सगळ्यांना खायला टाकले. आता खिलेरी खायला टाकतो. पिलुडी थांब, तुला इथलं खायला टाकतो नेपियर. काय करतो, इथून मोडतो असं आणि तीन बस एवढं हिला टाकतो खायला इथं. खा. इकडं आपले बटाटे निवडायचे चालू आहेत.
चार
तिथं वजन आहे साडेपन्नास किलो वजन आहे.
चार पाच किलो पोहोचत.
तर वरती आहे बटाट्याचं पोतं, म्हणजे बटाट्याचा कट्टा. तर हे असे नंबरिंग केलेली बटाट्याची. तर हे बटाटे ह्यावेळेस कट्ट्यात भरलेत, आपण कॅरेटमध्ये नाही भरले. इकडं पप्पा शिवतायत कट्टा. जरा आणखीन एकच कट्टा, हे वजन केलेलं कट्टा ना, हे शिवायचं राहिलंय, बाकी सगळे कट्टे शिवून झालेत.
तिकडे दोन चार राहिले ते.
शिवायचे मग तेवढे दोन चार शिवून झाले की मग झालं शिवायचं. कट्टे शिवायचे त्याच्यामुळे जास्त वेळ लागला. कॅरेट भरायचे असते तर मग झाले असते.
नाही उलटिलं तर मग ह्याच्यात
सगळे पोते कितीच गाई? अठरा तीस
हे दहा येतं, हे बारा येतं, हे सात येतं, ते आठ होय, तीस किती झाले ते.
तीस सगळे तीस कट्टे झालेत ना. तर सगळे तीस कट्टे, तीस कट्टे म्हणजे साठ आणि सत्तर कॅरेट का नाही काय? एका ह्याच्यात अडीच कॅरेट बसते ना, एका कट्ट्यात अडीच कॅरेट बसते. तर बाकी हे छोटाले बटाटे लय निघले ह्यावेळेस, असले गोट्या बटाटे. उशीर लय झाला आज, हे कट्ट्यात भरण्यामुळे उशीर झाला. कॅरेट असते तर मगच झालं असतं सगळं भरून.
हे नाही तिकडचं
आता इथं आई, पप्पा आणि मी आम्ही तिघंजण थांबलोत. आत्ता पिकअप गाडी येईल ना, मग कट्टे भरून देतो ते क दहा मिनिटात, दहा नाही पंधरा वीस मिनिटात मग कट्टे भरून द्यायचे.
बाळा, हे तीन नंबर आहे.
कोणतं? हम्म, हम्म.
हे एकच आहे, तीन हे एकच आहे का नाही?
हो एकच आहे.
तीन नंबर आहे हे नाही, मग ते केअर ते उरलेलं केअर.
हो बरं चांगलं आहे, राहू दे, पुढच्या वेळेस देता येईल. या शेतातल्या चार पाच सऱ्या काढायच्या राहिल्यात, तर कसं आहे टाईम कमी होता ना, तर त्याच्यामुळे चार पाच सऱ्या राहून दिल्या, तर ते आपण उद्या किंवा परवा दिवशी काढू.
माझं दिवशी पन्नास किलो कमी होतं.
आणि हे ना आईचं वजन <laughs> अठ्ठावन्न नाही एक्कावन्न.
बाळा किती भरलंय माझं वजन? माझं वजन जास्त दाखवलं.
आई साडेपन्नासच किलो वजन आहे तुझं, एक्कावन्न साडे पन्नास होत आहे, पन्नास नऊशे एक्कावन्न, तर समजा साडेपन्नास किलो वजन आहे.
हा आता किती?
ती गाडी बटाट्यात गाडी नाही आता बैलगाडी ती ती.
पन्नास.
बटाट्यातच बैलगाडी त्याला रिवर्स घे म्हणा तिथं भया.
होय,
बटाटे गाडीत भरून झालेत, आता गाडी पॅक होती. पप्पा जाणार आहेत बटाट्यासोबत.
ती एक कॅरेट राहिले. होय, राहू दे, ते फुटक्याच आहे. गेले एकदाचे बटाटे. तर बटाट्यामुळं लयच उशीर झाला आज. आता उद्याच्याला राहिलेले बटाटे काढायचेत आणि लगेच आपल्याला काटवण्यातले बटाटे काढायचेत, कारण की हिथले बटाटे लावून झाले ना लगेच आपण काटवण्यातले बटाटे लावले होते, तर त्याच्यामुळे हिथले काढायचे झाले ना की लगेच आपल्याला काटवण्यातले पण बटाटे काढायचेत आणि ते पण बटाटे काढायलाच आलेत काटवण्यातले. चला आता मला बैल घेऊन जायचे, कारण की बैल आज अंधार पडला ना तरी इकडेच होते. जर आम्ही इथं नसतो ना बैल सारखे ओरडले असते, पण आम्ही इथंच होतो ना आई पप्पा मी, तर त्याच्यामुळे बैल ओरडले नाहीत, नाही तर लय आवाज देत राहिले असते सारखा. चिमण्या आज उशीर झाला. आता बऱ्यापैकी चंद्राचा पण उजेड आहे. मोबाईलचा टॉर्च बंद केला ना तर चंद्राचे उजेड पण दिसतं बऱ्यापैकी. चला इथं बैलाला जागा बदलून बांधलं होतं मी मध्येच, इकडं हराळ खायला आंब्याच्या शेतातले. बैल पाणी दुपारी पिलेत, आता पे पिणार नाहीत पाणी कारण की उशीर झाला. लवकर गेलो असतो ना मी सहा वाजता, साडेपाच सहाला, तर बैल पाणी पिले असते, पण आता उशीर झाला ना तर त्याच्यामुळं बैल पाणी पिणार नाहीत. थोडी थंडी सुरू झाली तर त्याच्यामुळं. चिमणराव चल घरी चल. तर चाललो घरी. बैलगाडी आपली इकडंच रानातच ठेवली, कारण की उद्याच्याला इकडे यायचंच ना. मग बैलगाडी झोपून आणली असते ना परत मग तिथं झोपायची, इथं सोडायची, परत बैलांना हौदावर आणायचं, तर त्याच्यामुळं मी बैलगाडी घेतलीच नाही, चलतच चालवले बैल. आता बैल पाणी पितात का उशीर झाला. ए सरजे इकडे चल, नाहीच पिणार सरजे, त्याला नको मारू, चल इकडे पाणी पी. सरजे प्यायला लागला यार थोडंसं. सहा वाजता पाणी आणले असते ना तर जास्त पाणी पिले असते, आणि चिमण्या बी पाणी प्यायला असतं सहा वाजता. चिमण्या पाणी प्यायचं का तुला? पी प्यायचं असलं तर, नको तर राहू दे. तुम्हाला आता सुको भुसकट खायला टाकतो, म्हणजे उद्या सकाळी पाणी पिते.